नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. सफाई कामगारांना महानगरपालिकेत किमान वेतन, युनिफॉर्म, गमबूट, आरोग्य तपासणी इत्यादी आवश्यक सुविधा वेळेवर मिळतात याची दक्षता महानगरपालिका आयुक्त आणि प्रशासन यांनी घ्यावी, अशी सूचना आज राष्ट्रीय सफाई कामगार आयोगाचे सदस्य डॉक्टर व्ही पी वावा यांनी केली. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत सफाई कामगारांना किमान वेतन, युनिफॉर्म, गमबूट, आरोग्य तपासणी इत्यादी आवश्यक सुविधा वेळेवर मिळतात याची दक्षता मनपा आयुक्त आणि प्रशासक यांनी घ्यावी, अशी सूचना आज राष्ट्रीय सफाई कामगार आयोगाचे सदस्य डॉक्टर पी व्ही वावा यांनी केली. यांनी आज मनपा मुख्यालयात भेट दिली आणि सफाई कामगारांना पुरवण्यात येणाऱ्या विविध सुविधा आणि योजनांचा आढावा घेतला. यावेळी आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी वावा यांचे पुष्पगुच्छ देऊन व महापालिकेची शॉल आणि सेरिमोनियल कॅप देऊन स्वागत केले. यावेळी सफाई कामगारांच्या निगडीत विविध विषयांचा आढावा घेताना वावा यांनी सांगितले की सफाई कामगारांना किमान वेतन, युनिफॉर्म, गमबूट्स, ग्लास, नियमित आरोग्य तपासणी तसेच हेपेटायटिस बी लससह सर्व लस देण्यात यावे याची काळजी मनपा प्रशासनाने घ्यावी. याशिवाय आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सफाई कामगार व त्यांचे कुटुंबाला देखील सर्व सुविधा दिली जातील याची काळजी घ्यावी. तसेच सफाई कामगारांचे पी एफ कपात करण्यात यावे, त्यांना फील्डवर काम करताना I D card द्यावे, त्या I D कार्डवर त्यांचे ब्लड ग्रुप आणि त्यांचे मोबाईल क्रमांक तसेच त्यांचे जवळचे नातेवाईकांचे मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. यामुळे काम करताना जर सफाई कामगारांचे अपघात झाले तर त्याला त्वरित आरोग्य सहाय्य देणे शक्य होईल आणि त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना वेळेवर कळवता येईल. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी यावेळी वावा यांनी उपस्थित केलेले नमूद सर्व विषयांबाबत सर्व विषयांची काळजी घेण्यात येते आणि त्यांना केलेले सूचनांचे पालन करण्यात येईल असे आश्वासन दिले. राज्याचे उद्योग व मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत यांचा शनिवारी जिल्हा दौरा घेण्यात आला. विविध घटनांचा आढावा घेण्यासाठी हा दौरा ठेवण्यात आला होता.
थोडं आले सर तर आमच्याशिवाय पुढे चला लावा. घ्या आता. झालं. सावंत साहेब, अ, मराठवाड्यात सध्या आपण बघतोय ठिकठिकाणी मोर्चे सुरू आहे. आज सुद्धा धाराशिवला मोर्चा सुरू आहे. अ, त्या प्रकरणातले सगळे मारेकरी अजूनही पकडले गेलेले नाहीत. सरकार गंभीर नसल्याचा वारंवार दावा, आरोप केला जातोय.
या बाबतीत अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी अनेक वेळा या प्रकरणावर प्रकाश टाकलेला आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. ज्यावेळी अ, देशमुख कुटुंबीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलं त्यावेळी देखील सरकारची भूमिका देवेंद्रजींनी स्पष्ट केलेली आहे. कुठच्याही परिस्थितीमध्ये देशमुख कुटुंबावर अन्याय होणार नाही आणि जी जनतेची मागणी आहे ती पूर्ण करणार आहोत, अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे. आणि तीच भूमिका माननीय एकनाथ शिंदेसाहेब जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत त्यांची देखील आहे. काल देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अ, धनंजय देशमुख यांच्याशी मोबाईलवरनं चर्चा केलेली आहे. मी देखील रात्री त्यांच्याशी बोललेलो आहे आणि शासन म्हणून आमची भूमिका क्लिअर आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि कठोर कारवाई केली जाईल.
सं- संजय राऊत असं म्हणाले की स्वबळावर आम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातल्या निवडणुका लढवणार आहात.
मुंबई ते नागपूरपर्यंतच्या सगळ्या महापालिका ज्या आहेत त्या आम्ही स्वबळावर लढवणार आहोत.
जे होईल ते आम्ही आता पाहून घेऊया.
थोडक्यात महाविकास आघाडीत फूट पडते आणि हे स्वबळावर लढ.
यामध्ये काय नाविन्यपूर्ण आहे असं मला वाटत नाही, कारण लोकसभेला जो काय फेक नरेटिव्ह सेट करून आमच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता तो फुगा आम्ही विधानसभेमध्ये माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली फोडला. आणि आता खरी कसोटी आहे की आता उबाठा सेपरेट लढत असताना मा जे मुस्लिम बांधव आणि भगिनी आहेत हे आता त्यांना मतदान करतात का, हा एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण काँग्रेसला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे आणि उबाठाला असं वाटतंय ती वोट बँक आमची आहे. आता खऱ्या अर्थानं या सगळ्याच महाविकास आघाडीच्या पक्षांची कसोटी आहे.
ठाकरेंचं मुख्यमंत्री.
पण अ, तुमच्या.